ग्लोबल साऊथमधील देश नवीन भविष्य लिहित असून यासाठी भारताचा नेहमीच पाठिंबा असेल, अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली. इथियोपियाच्या संसदेला संबोधित करताना ते आज बोलत होते. जगात सौहार्द नांदावं तसंच समृद्धी सर्व देशांपर्यंत पोहोचावी यासाठी भारताचे प्रयत्न असल्याचं ते म्हणाले. इथियोपियासोबतचे भारताचे संबंध द्विपक्षीय संबंधांपासून धोरणात्मक सहकार्यापर्यंत पोहोचले आहेत, असं सांगत इथियोपियासोबत व्यापारासोबतच संरक्षण सहकार्य वाढवणार असल्याचं पंतप्रधानांनी अधोरेखित केलं. तंत्रज्ञान, नवोन्मेष, हरित ऊर्जा यांसारख्या क्षेत्रात उभय देशांमध्ये अनेक संधी आणि क्षमता आहेत. त्यामुळे या क्षेत्रातही सहकार्यावर पंतप्रधानांनी भर दिला. भारत आणि इथियोपिया हे उभय देश प्रादेशिक शांतता, सुरक्षा आणि कनेक्टिव्हिटीमध्ये नैसर्गिक भागीदार असल्याकडे पंतप्रधान मोदी यांनी लक्ष वेधलं. भारतातील अनेक शिक्षकांचं इथियोपियामध्ये मोठं योगदान आहे. तसंच भारतातील कंपन्यांची देखील इथियोपियामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक असून हे संबंध अधिक दृढ करण्यासाठी भारत उत्सुक असल्याचं ते म्हणाले. इथियोपिया आणि भारत यांच्यात अनेक बाबतीत समान धागा आहे. भारताचं राष्ट्रीय गीत वंदे मातरम आणि इथियोपियाचं राष्ट्रगीतही आपल्या भूमीला माता म्हणून संबोधतात. आपल्या देशाचा वारसा, संस्कृती आणि सौंदर्य यांचा अभिमान बाळगण्यास आणि मातृभूमीचं रक्षण करण्यास प्रेरणा देतात, असं ते म्हणाले. इथियोपियाच्या आणि भारताच्या संविधानातही समान भावना आणि एकता व्यक्त करण्यात आली आहे, असंही त्यांनी सांगितलं. इथियोपिया ही मानवी इतिहासातील सर्वात जुन्या संस्कृतींपैकी एक आहे. या देशाची मुळं खोलवर असल्यामुळे आज इथियोपिया सन्मानानं उभा आहे, असं पंतप्रधान मोदी यांनी सांगितलं. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर इथियोपियानं भारताप्रती दाखवलेली एकजूट याबद्दल तसंच इथियोपियानं दिलेल्या सर्वोच्च नागरी सन्मानाबद्दलही त्यांनी आभार व्यक्त केले. पंतप्रधान नरेंद्र